आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901. सध्या संगमनेर नगर परिषदेची निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचलाय. संगमनेरमध्ये संगमनेर सेवा समितीचा बोलबाला संपूर्ण शहरात पाहायला मिळतोय. या सेवा समितीच्या उमेदवारांना मोठी पसंती मतदारांची मिळतीये. शहरातील विविध प्रभागांमध्ये सध्या प्रचार दौरे सुरू आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे, त्याचबरोबर इतर 30 नगरसेवक पदाचे उमेदवार यांचा प्रभागनिहाय प्रचाराचा जोरदार झंझावात सुरू आहे. तर प्रभाग क्रमांक 14 मधील सेवा समितीचे उमेदवार प्रसाद पवार, त्याचबरोबर गरुडकर यांच्या प्रचारासाठी प्रभाग 14 मधून कार्यकर्त्यांनी रॅली काढली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मैथिली तांबे यांसह नगरसेवक पदाचे उमेदवार प्रसाद पवार, नंदा गरुडकर यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन संगमनेर सेवा समितीचे कार्यकर्ते करतायत. तर प्रभागनिहाय काढलेल्या रॅलीला मतदारांचा देखील चांगला प्रतिसाद मिळाला. संगमनेरच्या विकासासाठी आणि हे वैभव असंच पुढे जपण्यासाठी, त्याचबरोबर व्हिजन 2.0 साठी संगमनेरकर सेवा समितीच्या मागे भक्कमपणे उभे राहतील असाही विश्वास व्यक्त केला जातोय. आता 2 डिसेंबरला मतदान होतंय. या मतदानामध्ये संगमनेर सेवा समितीच मोठ्या मतांनी विजयी होईल असा विश्वास सेवा समितीच्या वतीनं व्यक्त केला जातोय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.